पण
आणि सगळ्यांच्या माहिती थिंकिंग अशी झाली आहे की पाणीपुरीवाले हे सगळ्यात घाण असतात, पण आपल्याकडे तसलं काही नाही. हा रेग्युलर आहे, हा एक पुदिना आहे, हा एक लसूण आहे, हा एक हजमा आहे आणि जिरा आहे.
बघू शकता फुग्यांमध्ये फुल असं पाणी देत आहे बिलकुल भाऊ. आता आपण पुदिना फ्लेवर तयार करतोय. जय श्रीराम गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात? उम्मीद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर गाईज, ज्या प्रकारे तुम्ही आता थंबनेल बघितला, तर आज आपण काहीतरी युनिक अशी पाणीपुरी ट्राय करणार आहोत, ज्यामध्ये पाच सहा फ्लेवर आपल्याला ट्राय करायला भेटतात. जसे की हिंग फ्लेवर झाला, पुदिना फ्लेवर झाला आणि त्यानंतर आपण नॉर्मल पाणीपुरीसुद्धा खाणार आहोत, जे की आपल्या सर्वांची फेवरेटच आहे. त्यामध्ये आपल्याला गोड पाणी आणि त्यानंतर तिखट पाणी आणि दोघींचं मिक्सचर करून मीडियम पाणी असे प्रकारचे आपल्याला ट्राय करायला भेटते आणि खूप छान अशी लागते ती पाणीपुरी. तर ती आपण तर रेग्युलर खातच असतो आणि ती सर्व मुलींची आणि मुलांची सुद्धा फेवरेट आहे. मुलंसुद्धा काही कमी नाही पाणीपुरी खाण्याबाबत. तर फर्स्ट टाईम मी ही अशी युनिक अशी पाणीपुरी ट्राय करणार आहे आज. तर आपल्या रावेरमध्येच आहे. तर तुम्हाला मी सगळा ॲड्रेस वगैरे पूर्ण सांगेल. बाकी व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर या गाडीला गाईज मी संध्याकाळी लागलेलं बघितलेलं आहे. दिवसा मला माहीत नाही लागते की नाही लागते, पण मी त्याला संध्याकाळी बघितलेली आहे. तर आपण जाणार आहोत संध्याकाळी आठ वाजता ट्राय करायला. मग एवढ्या टायमामध्ये आपण काय करणार आहोत, तर काही नाही करणार आहोत. तर आपला जो मॅजिक आहे, आत्ता एक दोन तीन म्हटलं की लगेच रात्र होईल. कसं काय बघा, एक दोन तीन. अरे हे काय काय झालं अंधार. अशी असते आपली मॅजिक. आणि आता किती होत आहे, आठ बारा. तर ही एवढीच मॅजिक नाही, तर बघा तुम्हाला परत मॅजिक दाखवू. हा फ्लॅश लाईट. फायनली आपण पोचलोय पाणीपुरीच्या दुकानावरती आणि आता यांच्याजवळून आपण फर्स्ट टाईम ही ट्राय करणार आहोत पाणीपुरी आणि त्याचा टेस्ट वगैरे कशी आणि त्यांची काही सर्व आपण माहिती वगैरे घेणार आहोत की कसं यांना आयडिया हा सुचला की आपण रावेरमध्ये अशी युनिक अशी पाणीपुरीला सुरुवात करायला हवी. नावे जय इनाई माता पाणीपुरी सेंटर. आणि चला आता भाऊंना भेटूया. नमस्कार भाऊ. तर भाऊ तुमचं नाव वगैरे काय सांगा बरं.
माझं नाव विजय प्रकाश चोपडे, मी ग्राम विरोध्याचा आहे. तिथून सतरा ते अठरा किलोमीटरवरती माझं गाव आहे, तुळजापूर आहे.
म्हणजे प्रॉपर तुम्ही रावेरचे नाही?
नाही, मी प्रॉपर रावेरचा नाही आहे. तर माझ्या रावेरला काही नातेवाईक वगैरे
मग तुमचा असा काय असा आयडिया, युनिक असा आयडिया तुमचा डोक्यात आला की आपण असं काहीतरी युनिक टाकायला हवं रावेरमध्ये? कारण अजूनपर्यंत कोणीच रावेरमध्ये असं काही नवीन प्रकारची पाणीपुरी सुरुवात केली नाही आणि काहीच लोकांना असं युनिक असं खायला भेटत नव्हतं रावेरमध्ये.
नाही. तर मी इथं मी तसं पाहिलं की इथं फ्लेवरमध्ये दुकान नाही आहे आणि अक्षरशः क्वालिटी म्हणून मी पाणीपुरी देतो आहे. पुढे चौपाटी आहे, चौपाटीवरती पण भेळ पाणीपुरी बरेचसे दुकानं वगैरे आहे, पण फ्लेवर म्हणून हा रेग्युलर आणि ते काही इमली वगैरे असते, गोड वगैरे तेवढंच पाणी आहे, बाकी फ्लेवरमध्येच नव्हतं.
पण ते रेग्युलर पाणीपुरी आहे की जे आपण ते गोड पाणीपुरी, तिखट पाणीपुरी, मीडियम पाणीपुरी बस तिच्याकडचे. पण आपल्याकडे आपल्याकडे कोणकोणते फ्लेवर आहे?
माझ्याकडे आता सध्या हा रेग्युलर आहे, हा एक पुदिना आहे, हा एक लसूण आहे, हा एक हाजमा आहे आणि जिरा आहे. आता ह्या पाचही बरण्यांमध्ये ना कॉम्पिटिशन नेहमी लसूणचं आणि हजमाचं असते.
म्हणजे जास्त जे कस्टमर येतात ते या हाजमा आणि लसूण जास्त फ्लेवर मागतात.
जास्त हाजमा म्हणजे कसं आहे, बारकी मुलं असतात, बारकी मुलं असल्यामुळे कसं आहे स्वीटमध्ये बारकी मुलांना आवडते, काही लेडीज वगैरे असतात त्यांना खट्टा आंबा आवडते आणि लसूण जो आहे तो सरासरी म्हणजे सगळ्यांनाच आवडतो.
हो,
हा, आणि मग आता कसं आहे, ज्याची त्याची चॉईस आहे, त्यामुळे.
बरोबर बरोबर. नॉर्मल पाणीपुरी असते काही दहा रुपयाची असते, पण इतके तुम्हाला पाच प्रकारचे फ्लेवर्स भेटतात, ते सुद्धा पंधरा रुपयामध्ये. तर काही जास्त महाग नाही आहे. तर बघूया पाणीपुरीचे स्टॉल लावण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे सुरुवात केली असं, कारण भरपूर जणांच्या लाईफमध्ये चढ उतार असतो. ते अगोदर कसं तरी काहीतरी सुरुवात करतात, घरून पैसे घेतात, काही घेतात, नंतर स्वतः कुठे काम कामं करतात, त्यानंतर कोणते पैसे जमा झाले त्यानंतर सुरुवात करतात. तुम्ही कशा प्रकारे केली?
सुरुवात म्हणजे अशा प्रकारे केली की माझी सुद्धा अवस्था अशी होती की माझ्याकडे रुपये सुद्धा नव्हता. मला माझे बरेचसे मित्र आहेत, मित्रांपैकी मला दोन चार मित्रांनी सहयोग केला, काही त्यांनी मला काही पैसे दिले, काही व्यवस्था करून दिली, काही बर भांडवल वगैरे असते त्याचा स्टार्टअप मला सुरुवात करून दिला. म्हणजे तसं जर पाहिलं तर मित्रांचाच मला भरपूर सपोर्ट आहे. त्या मित्रांचा मी धन्यवाद बोलतो या व्हिडिओ व्हिडिओ माध्यमामुळे. म्हणजे अक्षरशः मी त्यांना तर असं म्हणू शकत नाही, मित्र आहे शेवटी, पण त्यांनी खूप सपोर्ट केला. काही इथं मामा वगैरे आहेत, काही इथं शेजारचे मामा वगैरे आहेत, काही दुकानदार आहे, हे आशीर्वाद व्हेजिटेबल्स म्हणून आहे योगेश मामा, त्यांनी आपल्याला खूप सहयोग दिला, त्यांनी सुद्धा मार्गदर्शन दिलं भरपूर. तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे. म्हणजे रावेर सारख्या शहरामध्ये कसं आहे साहेब, जागा भेटणे लय अवघड आहे.
अवघड आहे,
हा, अवघड आहे. ते वाटतंय फक्त की भेटून जाईल एखादं, म्हणजे रावेर म्हटल्यावर एवढी पण मोठी सिटी नाही आहे. आणि कसं आहे, बोलतात की भेटून जाईल भेटून जाईल, पण जागेचा प्रॉब्लेम मला तर मामा यांनी काही येऊ दिला नाही. जागेचं त्यांनी आपल्याला नियोजन करून दिलं आणि पाणीपुरी भरपूर सहकार्य केलं त्यांनी.
भरपूर सहकार्य केलं त्यांनी. एका वेळेला काहीच नातेवाईक सहकार्य करताना पण मित्र परिवार एकदम खतरनाक असतो की जो तो आपल्या बिलकुल पाठीच्या मागे उभा असतो, तो डोळ्यासमोर दिसत नाही पण एकदम खांद्याला खांदा लावून सहकार्य करत असतो.
मित्र परिवार, हा. त्यानंतर पाणीपुरीचं मी माझ्या डोक्यामध्ये असं माइंड आला, मला पाणीपुरी आवडते, एवढी पाणीपुरी पाणीपुरी आवडते मला की म्हणजे भरपूर सांग मुलांना सुद्धा आवडते.
म्हणजे मुलींनाच नाही मुलांना सुद्धा पाणीपुरी आवडते.
म्हणजे शब्दच नाही माझ्याकडे की पाणीपुरी किती आवडतं म्हणून.
डायरेक्ट पाणीपुरी एवढी आवडत होती स्वतःची दुकान टाकून दिले डायरेक्ट पाणीपुरी.
हा, म्हणजे आता कसं झालंय, खाऊ खाऊ जीव अख्खा कंटाळा येऊन गेलाय. ते असं वाटतं एखाद्याला की रोज पाणीपुरी खाल्ल्यावर कंटाळा येतो, पण तसं अजिबात नाही आहे. मीच इथं आल्या आल्या पाणीपुरी एवढी खाऊन घेतो की सांगू शकत नाही तुम्हाला.
अगोदर सुरुवात केली की टेस्ट करायसाठी भाऊ स्वतः पहिले पाणीपुरी टेस्ट करत असते की कशी आहे.
मी अगोदर पाणी टेस्ट करतो, पाण्याची टेस्ट कशी आहे, आणि तसंही माझा हात एवढा परफेक्ट बसून गेला आहे. आता मला माझ्या मित्रांनी असं सांगितलं की बाबा तू पाणीपुरी कर, आम्ही तुला सपोर्ट करतो.
म्हणजे तुम्ही पाणीपुरीचे काही स्टॉल चालू करण्याच्या अगोदर मुंबईला कामं करत होते.
हा, मी अगोदर मुंबईला होतो.
मी मेट्रो लाईनमध्ये अशा बऱ्याचपैकी कंपन्यामध्ये जॉब केलेला आहे. हां, आणि मित्र म्हटला की करतो मी तुला बोलतो कसं करतात काय करतात. तसं मित्रांनी आपल्याला सहयोग केला आहे भरपूर. त्या मित्रांनी मला शिकवलं. मला पाणीपुरी बनवतात कशी हे माहीत नव्हतं, खाणं कसं आहे हे माहिती होतं, फक्त बनवता कसं हे माहीत नव्हतं आपल्याला. ते त्यांनी मला सांगितलं, त्याप्रमाणे मी हळूहळू.
म्हणजे मित्रांनी गाईस पाणीपुरी कशी बनवतात ते सुद्धा शिकवलं आणि पाणीपुरीमध्ये कसा बिझनेस स्टार्टअप करायचा ते सुद्धा शिकवलं.
हा,
मित्रांनो, लिटरली आम्ही जेव्हापासून आलोय तेव्हापासून आम्ही आता अर्धा पाऊण तास झाली तर वेटिंगवरती होतो व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण की जेव्हापासून आलो तेव्हापासून नुसती भीड आहे इथं पाणीपुरी खाण्यासाठी आणि ज्याला त्याला एकदम अशी आवडते पाणीपुरी. तर जर कोणाला खायसाठी यायचं असेल इथं तर ॲड्रेस वगैरे काय?
तर रावेरला आपण स्टेशन रोडला जातो त्या साईडने लेफ्ट साईडला आपलं दुकान आहे. I D B bank म्हणून आहे त्याच्यासमोर, त्याच्या समोर आपले दुकान आहे. आणि तसंच इथं प्रसिद्ध म्हणून रूपम मॉल सुद्धा आहे, लो प्राईस शॉप सुद्धा आहे, जीवन ज्योती पण आहे, ओम सुपर शॉप आहे.
आणि त्याच्या जस्ट बाजूला ओम सुपर शॉप, जे की सगळेच सगळ्यांना माहिती आहे.
त्यांच्या म्हणजे हे मार्केट सगळ्यांना माहिती आहे. ह्या मार्केटच्या जस्ट समोर आपलं दुकान आहे.
तर ज्याला कोणाला ट्राय करायचं असेल गाईस तर तुम्ही येऊन सुद्धा ट्राय करू शकता. बाकी आता आपण ट्राय करू कशा प्रकारे गाईज यांचे पाणीपुरीचे फुगे आणि आता भाऊन ते पाणीपुरी बनवायला सुरुवात करताय. तर अगोदर गाईज बाबांनी पाणीपुरीचे फुगे घेतले आणि त्यामध्ये बटाटे टाकताय.
मसाला आम्ही हायजीन सुद्धा वापरतो इथं. म्हणजे कस्टमर कसं आहे, एखाद्या कस्टमरला वाटत नसतं की आपण असं चीज कुठे होतो कोणाला कुठं हात लावतो काय लावतो.
हो, बघतो ते मी, कारण कोणता माणूस कुठं हात लावतो काय लावतो ते पण
आणि सगळ्यांच्या माहिती थिंकिंग अशी झाली आहे की पाणीपुरीवाले हे सगळ्यात घाण असतात, पण आपल्याकडे तसलं काही नाही.
बरोबर आहे.
सगळ्यात बेस्ट म्हणजे आपण हायजीन इथे एकदम बेस्ट ठेवली आहे. तुम्ही हायजीन मध्ये काही हे करू नका, इथे तुम्हाला व्यवस्थित भेटेल.
बघा शकता बघू शकता गाईस तुम्ही, बाबांनी अगोदर पिशवी घातलेली आहे हातामध्ये आणि त्यानंतरच पाणीपुरी बनवायला सुरुवात केली आहे.
त्यांनी हँड ग्लव्स वापरले आहे
आणि तोपर्यंत बाबा पाणीपुरी बनवतो तोपर्यंत मी तुम्हाला एकदा फ्लेवर्स दाखवून देतो. तर इथं बघू शकता तुम्ही रेग्युलर फ्लेवर आहे, त्यानंतर इथं पुदिना, नंतर लसूण, त्यानंतर इथं हाजमा आणि नंतर इथं हे जिरा फ्लेवर, जे की जास्त तर कस्टमरांना हाजमा आणि लसूण हा दोन फ्लेवर आवडतो. बाकी हा तर रेग्युलरच आहे जो तुम्ही सर्वादूर खाता, पण तुम्हा सर्वांना माहिती असेल गाईस, जर आपण रेग्युलर फ्लेवर सुद्धा खातो त्यामध्ये सुद्धा भरपूर असा प्रकार भेटतो आपल्याला खायसाठी आणि भरपूर प्रत्येकाची वेगवेगळी टेस्ट असते. तर इथली सुद्धा काहीतरी युनिक अशी टेस्ट असेल.
तरी मान्य तो रेग्युलर आहे, रेग्युलर आहे, पण रेग्युलर जसं दुसऱ्यांच्या दुकानावरती आहे त्यापेक्षाही आपला भारी आहे. मी त्यांची काही कंपेअरमेंट नाही करत आहे, पण मी तुम्हाला एक सांगतो, म्हणजे याचा टेस्ट वेगळा आहे,
नाही कम कम्पेअरमध्ये त्यांचं सांगतोय की आपली दरवर्षी काही थोडी टेस्ट वेगळी भेटेल.
थोडी टेस्ट वेगळी. म्हणजे रेग्युलर म्हणजे सगळ्यांची थिंकिंग अशी असते की नाही बाबा रेग्युलर आहे चला याला खाऊ नका, आपण अगोदर पण खाल्ले, पण हा तसं काही नाही आहे.
हा,
या याची क्वालिटी वेगळी केली आम्ही रेग्युलरमध्ये सुद्धा, आम्ही काहीतरी अपडेट केलं.
तर जो कोणी आला त्याने प्रत्येक फ्लेवर टेस्ट करायला पाहिजे.
आणि मी सहसा इथं रावेरमध्ये बऱ्याचशा दुकानावरती मी पाणीपुरीचा टेस्ट वगैरे घेतला आहे. आणि बरेचसे दुकानदार आहे ज्यांचे ऑलरेडी दहा ते वीस वर्ष झाले पाणीपुरीच्या दुकानी आहेत, त्यांनी सुद्धा माझ्या इथली टेस्ट केली आहे, त्यांनी सुद्धा मला बेस्ट बेस्ट असं म्हणून गेले आहेत ते आपल्याला पण.
हो, असं म्हणजे कोणी बी कम्पेअर लावलं, कोणी बी ट्राय करते की कशी आहे काय आहे, पण म्हणजे झाले ट्राय करायला त्यांना आवडली.
हा, ट्राय करते अशी. हो, आवडली त्या सगळ्यांना.
तर चला आम्हाला बी ट्राय करू आता. तर सर्वात अगोदर काय आता भाऊ आपल्याला रेग्युलर फ्लेवर दिलेला आहे भाऊंनी, आता याला टेस्ट करू. भाऊ ज्या पद्धतीने सांगताय गाईज की आपल्याकडचा काहीतरी नवीन असा फ्लेवर भेटेल तुम्हाला टेस्ट करा, तर खरंच नवीन असा फ्लेवर टेस्ट करायला भेटलेला आहे.
आणि कसं आहे, एखाद्याला सॉल्टेज जास्त लागतं, कमी लागतं, त्याप्रमाणे आपल्याकडे आहे.
इथं मिर्च वगैरे ते मसाले वगैरे दिलेले आहे ज्याला कोणाला.
हा, इथं हा चाट मसाला पण आहे की जेणेकरून ज्यांना जास्त अं, म्हणजे तिखट लागतं किंवा चाट जास्त वाटतं ते सुद्धा घेऊ शकता.
बरोबर. आता भाऊ आपल्याला पुदिना फ्लेवर टेस्ट करायला देत आहे. आणि फुगे सुद्धा गाईज तुम्ही बघू शकता, फुग्यांमध्ये फुल असं पाणी देत आहे बिलकुल भाऊ. आता आपण पुदिना फ्लेवर ट्राय ट्राय करतोय. त्यानंतर आलं लसूण.
आणि याच्यामध्ये ना आपण फ्लेवर म्हणून तसं काही नाही आहे, सगळं ओरिजिनली आहे आपल्याकडे. तुम्ही येऊ शकता, तुम्ही बघू शकता. तुम्हाला काही वाटत असलं की बाबा फ्लेवर वगैरे आहे म्हणजे काय, आम्ही काय केमिकल वापरतो की काय वापरतो, तुम्ही या चौकशी करा.
आणि गाईज आणि गाईज लसूण फ्लेवर खाल्ल्यावर आता समजलं मला का इथं कस्टमरांची एवढी इथं आवडता पाणीपुरीचा टेस्ट म्हणजे लसूण फ्लेवर आहे, कारण खतरनाक असा लसूण आहे आणि एकदम झणझणीत असा फ्लेवर आहे लसूणचा. त्यानंतर भाऊने आता दिलेला आहे आपला हाजमा फ्लेवर.
कैसा करते
आजमाजो की जेणेकरून सगळ्यांना स्वीटमध्ये आवडतं.
बैंगलोर से बुलाओ ना, बैंगलोर से गाड़ी बुलाओ ना उधर से।
आणि त्यानंतर आपला हा लास्ट असा फ्लेवर तो म्हणजे जिरा.
हम्म तो मथुरा से तो पच्चीस किलोमीटर है वहाँ गोवर्धन, पच्चीस किलोमीटर मथुरा से। हाँ, वो मथुरा कृष्ण भगवान जन्म स्थान।
पाचशे फ्लेवर खाल्ले गाईज. पाचवीमध्ये असं पण म्हणता येणार नाही एक पण फ्लेवर की हा खराब होता. पाचशे फ्लेवर हे नवीन अशी टेस्ट देत होते पाचशे. बाकी एकदा तुम्ही सुद्धा ट्राय करा, एकदम झन्नाट अशी पाणीपुरी आहे. तर लोकेशन तुम्हाला भाऊनी सांगूनच दिलेलं आहे. जर रावेरकरी असतील तुम्ही, रावेरच्या जवळपासचे असतील तर एकदा नक्की ट्राय करायला या.
आणि खाल्ल्याच्या नंतर जे सगळ्यात महत्वाचं असते म्हणजे की जी सुकी पुरी,
जवळ घ्या मेरा
चलो मैं देखता गाड़ी, मैं देखता बोला।
कस्टमरांचं म्हणणं असं असतं की तुम्ही आम्हाला एखादं पीस कमी द्या, बाकी तुम्ही सुकी पाणीपुरी म्हणजे आपण त्याला सुकी बोलतो, एखाद्या भाषेमध्ये त्याला आपण पापडी बोलतो किंवा चपाती बोलतो किंवा कोल्डी चिप बोलतो, ते बोलतात की आम्हाला हे द्यायला विसरू नका.
पापडी पापडी.
आम्ही तुमच्याकडे फक्त पाणीपुरी खाल्ली, आम्ही तुमच्याकडून सुकी पुरी सुद्धा खातोय.
पाणीपुरी खाल्ल्यावर प्रत्येकाला वाटते पुरी पाहिजे.
प्रत्येकाला ते द्यायलाच लागते. हा, म्हणजे ते सुकी पुरी खाल्ल्याच्या नंतर त्यांना समाधान वाटते की आपण आता काहीतरी पाणीपुरी खाल्ली.
आणि आता पाच प्रकारचे नवनवीन फ्लेवर ट्राय करून आता ही सर्वांची आवडती ती म्हणजे शेवटची पापडी. आता आपण पापडी खातो गाईज. फायनली गाईज आपली पाणीपुरी ट्राय करून झालेली आहे. बाकी आपण आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये दोन पाणीपुरी ट्राय करणार होतो. एक म्हणजे पाच फ्लेवरवाली आणि त्यानंतर रेग्युलर जी की गोड आणि तिखट पाणीपुरी असते ती. बाकी गाईज ही पाच फ्लेवरवाली पाणीपुरी खाऊन एकदम फार छान वाटलं. जसं मी पाणीपुरी खात नाही पण यार गाईज एकदम भारी अशी पाणीपुरी आहे. तुम्ही सुद्धा रावेरचे असतील तर एकदा इथं ट्राय करा, कारण भाऊंची परिस्थिती नाजूक असल्यामुळे भाऊंनी काही जास्त प्रचार वगैरे केलेला नाही आहे आणि भरपूर जणांना याबद्दल माहीत नाही की पाणीपुरी ही अशा प्रकारे आपली सुरुवात झालेली आहे रावेरमध्ये पाच फ्लेवरवाली पाणीपुरी. म्हणजे की कोणाला पोटाचा त्रास असेल, काही असेल, खोकला असेल तर त्यासाठी या पाच फ्लेवर पाणीपुरी भरपूर अशी कामाची आहे गाईज. तर तुम्ही एकदा इथं अवश्य या, ट्राय करा आणि भाऊंला आपल्या रावेरमध्ये भरपूर असा जोरदार तसा प्रतिसाद द्या, सपोर्ट करा. बाकी आपण आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये दोन करणार होतो, तर आता झालेले दहा. आपण मुद्दामच उशिरा आलो होतो ज्यामुळे की आपल्याला चांगल्या प्रकारे व्हिडिओ शूट करता येईल त्यामुळे. बाकी चला, उमेद करतो तुम्हाला आजचा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, हर हर महादेव, जय श्रीराम.